नमस्कार आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चलावळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी नऊ हजार रुपये पेन्शन व मोफत आरोग्य सुविधांच्या मागणीसाठी खासदार शोभा बचाव यांच्या निवासस्थानासमोर जोरदार धरणे आंदोलन केले तुटपुंजा पेन्शनविरोधात संताप व्यक्त करत बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी देशव्यापी आंदोलनाचा इशारा दिला आहे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष या पेन्शनधारकांना न्याय मिळावा तो आम्ही सतत संघर्ष करतो आहे असं कुठलंही आंदोलन नाही की असं कुठल्याही आंदोलनाचा प्रकारने जो आम्ही केलेला नाही बुलढाण्याला आमच्या संघटनेच्या मुख्यालयाला गेले सात वर्षापासून दररोजचं साखळी उपोषण सुरू आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्येष्ठ नागरिकांचं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून राष्ट्रीय संघर्ष समितीचं हे आंदोलन आहे दररोजचं निवेदन माननीय कलेक्टर साहेबांमार्फत पोचत आहे तरी देखील ह्या सरकारला जाग येत नाही अर्थात पोपटरावणे जे काही सांगितलं की सरकार वारेमाप लोटवत आहे जे घरची मुलं जी आहेत ती उघडी आणि शेजारणीला लुगडी घेण्याचा ह्या सरकारचा प्रकार आहे लाडक्या बहिणींना तुम्ही जरूर गोंधारा कारण तुम्हाला सगळं मतांचा जोगवा आहे तो तुम्ही जरूर मागा तर ज्यांनी या देशाला समृद्ध करण्यासाठी संपूर्ण आयुष्य बहाल केलं रक्ताचं पाणी केलं यांना कॉन्ट्रीब्युशन देत असताना यांना तुम्ही पेन्शन देत नाही किंवा त्याच्यामध्ये वाढ करत नाही असंख्य प्रयत्न झाले त्याच्यातून आपल्याला ई पी एफ ओने लेखी देखील उत्तर दिले तरी देखील ब्युरोक्रॅसीमुळे संसदेमध्ये निगेटिव्ह उत्तर देण्यात तर प्रत्यक्षात ते पॉझिटिव्ह आहे आणि त्याचा सेगीत शिरफाड करून आजचे निवेदन आपण मनसुख मांडवेजी यांच्या नावाने आणि तेही भविष्य निधीच्या देशभरातील सर्व कार्यालयांकडून दिलेला रवाना होईल गृहमंत्री अमित शाह अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी मांडवियाजी आणि मोदी साहेब यांना हे आपण एक हक देतो आहे की या संस्थेमध्ये तुम्ही आमच्या या वृद्धांना कमीत कमी आर्थिक मागणी म्हणून आठ ते दहा हजार इतकं पेन्शन दर महिन्याला मिळेल याची व्यवस्था करा नाही तर भविष्यकाळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सपोर्ट केला तो सपोर्ट जर विड्रॉ झाला तर आपल्याला त्या बाबतीत आप देखील फेरविचार करावा लागेल एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे यानंतर तेच निवेदन आजही कलेक्टर साहेबांमार्फत मोदी साहेबांकडे देखील आज आम्ही द्यायला जाणार आहोत शोभाताईंनी जशा निवडून आल्यात विपक्षाचे खासदार आहेत पण त्यांनी जी चूक दाखवली वास्तविक बी जे पीचं सगळे खासदार असताना त्यांच्या का म्हणून ते, ते, ते पेन्शन सामोरं येत नाही याच्या पाठीमागचं कारण असंख्य आहेत पण ती कारणं उजागर करायचा आजचा दिवस निश्चित नाही धन्यवाद ई पी एस पंच्याण्णवच्या बाबत माननीय गुहे लोकसभेच्या खासदार शोभादाय बचाव यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे केंद्रीय बजेट सादर होण्यापूर्वी या आमच्या मागण्याचा पुनरुच्चार या संसदेमध्ये व्हावा हा खरा आजचा उद्देश आहे गेल्या अनेक वर्षापासून जे देशातील एकशे सत्त्याऐंशी उद्योग आहेत या उद्योगातील कर्मचाऱ्यांना अतिशय न्यूनतम पेन्शन म्हणजे एक हजार ते तीन हजारच्या आत पेन्शन मिळते आज एक महागाई वाढलेली आहे एक हजाराच्या याच्यामध्ये पती आणि पत्नी शहर उदरनिर्वाह कसा होईल हा मोठा प्रश्न आहे एकीकडे जुन्याच्या घोषणा करतायत परंतु ए पी एस पंच्याण्णवच्या बाबत हा जो कामगार आहे या कामगाराची वर्गणी कपात का झालेली आहे आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून आम्हाचा हक्क प्राप्त होतो की आम्हाला पेन्शन द्या परंतु एकीकडे वारेमाप लूट करीत आहेत आणि ए पी एस पंच्याण्णवच्या बाबत ज्या कामगारांनी या देशाला पस्तीस छत्तीस वर्ष सेवा दिली हा देश सुजलाम सुपलाम झाला हरितक्रांती झाली आणि आज त्या कामगाराची अवस्था अतिशय वाईट आहे आणि म्हणून एकशे सत्याऐंशी उद्योगातील जे कामगार आहेत आज देशामध्ये सत्तर ते ऐंशी लाख कामगार आहेत या कामगारांचा हा मोठा प्रश्न येरणेवर हो आहे तरी येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा माननीय खासदार शोभादा बच्चाव यांनी तो लावून धरावा आणि या ए पी एस पंच्याण्णवच्या सत्तरत्याऐंशी लाख क कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा व्हावा ही एक मुख्य आमची मागणी आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर करतो बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद